विधानपरिषद निवडणुकीत महायुतीचे उमेदवार विजयी झाल्याबद्दल वरवट बकाल बस स्टँडवर भाजपा कार्यकर्त्यांकडून फटाके फोडून जल्लोष करण्यात आला. झालेल्या विधान परिषद निवडणुकीत महायुतीचे योगेश टिळेकर, पंकजा मुंडे, सदाभाऊ खोत, अमित गोरखे आणि परिणय फुके असे एकूण सर्व 9 उमेदवार विजयी झाल्यानिमित्त वरवट बकाल येथील बसस्थानक परिसरात भाजप नेते पांडुरंगजी हागे तसेच भाजपा जिल्हा कोषाध्यक्ष श्याम आकोटकार यांच्या नेतृत्वात पेढे वाटप करून फटाके फोडून मोठ्या प्रमाणात जल्लोष करण्यात आला. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती काशीरामजी ढगे, पंचायत समितीचे माजी उपसभापती सुभाषभाऊ हागे, रुग्ण कल्याण समिती सदस्य वासुदेव सडतकार, भाजपा किसान आघाडीचे तालुकाध्यक्ष योगेश भाऊ पुंडे, भाजपा शक्ती केंद्र प्रमुख रामभाऊ घायल, डॉ टाकळकार, भाजपा युवा मोर्चाचे सुनील दातार, भाजपा अल्पसंख्याक आघाडीचे अध्यक्ष शेख वसीमभाई, ग्रामपंचायत सदस्य दामोदरी भगत, शाहरुख पठाण, नागेश कांबळे सह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.